या सजला उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी आपला भारत देश घडविला, भारत देश घडविला. आज 15 ऑगस्ट आहे. भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी उत्सवाचा, सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिवस आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई, सरदार वल्लभभाई पटेल अशा अनेक क्रांतिकारांनी आपले प्राण पणाला लावले. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. अशा या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझा नमन, माझं नमन. स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली आहे, परंतु आपल्या देशात बऱ्याचशा समस्या आहेत. त्याच्यावर भारतातील आपण एकत्र येऊन मात करूया. आपल्या देशाला एक आदर्श व सर्वोत्तम देश बनवूया. शेवटी एवढेच सांगते, शेवटी एवढेच सांगते, विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान.